आज आपण महानगरपालिका शाळा क्रमांक सव्वीस लेबर कॉलनी या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता, काल आपण आनंदनगर शाळा क्रमांक पाच याला व्हिजिट दिलं होतं. आज आपण शाळा क्रमांक सव्वीस या ठिकाणी आहोत. पाहू शकता, येथे पण विद्यार्थ्यांना जे खेळण्यासाठी जे असलं पाहिजे ते नाही आहे किंवा ग्राउंड पण चांगलं नाही आहे. ग्राउंडवर मोठे मोठे अशी हे आहेत. येथून आपण आज जात आहोत क्लासमध्ये. येथे पण आपण बघत असाल की या ठिकाणी पण विद्यार्थ्यांना बसण्यासाठी टेबल नाही आहेत. एक क्लास झालं, आपण आता दुसऱ्या क्लासमध्ये जात आहोत. या ठिकाणी पण आपण बघत असाल की या ठिकाणी पण टेबल नाही आहेत आणि या ठिकाणी लाईट पण नाहीये. Nice डिजिटल एज्युकेशन. येथून येथील जे शौचालय आहे आपण या ठिकाणी पाहत असाल. या ठिकाणातील काही रहिवासी जे समाजकंटक असं बी म्हणता येईल, त्यांनी या ठिकाणाची अतिशय पाहू शकता आपण तोडमोड केलेली आहे पूर्ण शौचालयाची. अशा बी समाजकंटकांना मी लातूरकर तोंड देईल. कालच्या व्हिडिओमुळं काही लोकांना त्रास झाला असेल तर माफी असावी, कारण मी फक्त लातूरसाठीच लढणार आहे. मला कुठलाही पक्ष मायने ठेवत नाही, मला फक्त लातूर मायने ठेवत आहे. आणि ज्यांना पक्ष मायने ठेवत आहे तर प्लीज मी लातूरकर तुम्ही माझ्या पोस्ट लाईक पण करू नका आणि पाहू पण नका. तर आज आपण शाळा क्रमांक महानगरपालिका शाळा क्रमांक सव्वीस मध्ये आहोत आणि या ठिकाणची आपण परिस्थिती पाहिलेली आहे. काल जे होतं आज पण तसंच आहे, काही बदलाव नाहीये. हे कुठे तर थांबलं पाहिजे. जय हिंद.